बघवत नाही ते.
चल चल चल, ट्रॅक्टर जाऊन नका घेऊन.
काय काय कोण आले?
ट्रॅक्टर आलाय. ते सांगतो मला.
मग मी काय करू?
घेऊ लागलं मला इथे.
दोन सुना तोय हाताखाली, मी काय करू?
काय सोनाचं करतो बाबा?
का दोन सुना तू एवढे तुझ्या हाल बघवत नाहीत. आता शेंगा आपण परवा दिवशी फोडलेल्या आहेत उपनायच्या.
चला.
हा होय, हक्का मार के दोन.
ए पूर्ण चला लवकर. ये, इकडं घालू तिकडे.
हा कुठं घेऊ लागू मी?
घेऊ लाग तिकडे. तिकडे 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 घेऊ.
काय घेऊ ते? तू हक्का मार ना. दोन दोन हाताखाली असून तुला काहीच करता येत नाही म्हणलो, काय विषय तुझा? तो काय न हटकून ना
काय काय मग काय काय होय?
नाही.
काय खरं नाही तुझं काहीच.
त्या कालवा करू का?
मला काहीच काहीच खरं वाटत नाही तुझं. दोन सुना असून तुझ्या कोणत्याच कामाच्या नाहीत. सगळे सगळे तुलाच काळजी. काय शेंगा तुला उलटी तू शेंगापाशी बसून शेंगा फोडायच्या ऐवजी खायला पाहिजेत ही.
ते काय खायसाठी शेंगदाणे तयार केलं का?
आ
बघितलं का तो आई तर कशी खाती आहे का?
आई तर मग मला काय म्हणायचं,
असं काय कपाळातलं काढून.
टरफाले आई होते त्यात गबस.
तर बघ ना, आई तर खाती आहे का?
काय मग तुझ्या कोणत्या कामाच्यात मला सांगतो? काय आहे का कामाचं तुझ्या? नुसतं काय.
तुम्ही काय कामाचे ते सांगा.
मी आलो झोपेतून उठलो, आई ती काय म्हणले माहिती काय, हे मामीला अजिबात काम नाही, तिने डो झोप दहा मिनिटं झोपून द्यावा ना काय म्हणले. आता दिवस मावळा आलाय.
मामी काय पण सांगतात, काय काय पण नका सांगू.
आता ते हसण्यावर नाही ते. आई तू सिरियस घे. आता एकच तुझ्या ताब्यात राहिली, दोन तर आल्या तो काय बदलू शकत नाही.
अहो लोकांच्या जुना नवरे बघून देते, तिथं पहिल्यांदा बघितलं लेक आईला बघून देत.
आई
मी म्हणलं झोपा.
आई बघ अजून विचार कर, एकच राहिली तुझ्या हातात तेवढीच आहे. कशी चेक करायची तशी चेक कर, पण निटान.
ए गायत्री, मी बघ काय सांगते मामीला.
इकडे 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 काय येत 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 राहू दे, ते हातातलं सोड. आई नुसतं तो आवाज दिला, आवाज आई काय काय थांब, आईकडे बघ.
झाडून घेऊ दे, दिवस मावळा. लक्ष्मी आहे काय मला?
काय लक्ष्मी, लक्ष्मी ताईची नात आणली तू, लक्ष्मी काय घेते?
ती नुसती झोपती
हा मग तीच म्हणायचंय, ते मांजरा घेऊन झोप तिकडे पलीकडून.
झोपा होईल.
मला काय म्हणायचं आई, एक आवाज दिला की हातातले काम सोडून पळाय पाय कधी मग.
मी बी झोपले होते ना.
हा तू तू आज आज संक्रांत होती तुमची, काय होती संक्रांत होती, व्यवसाय जाऊन आले, पोळ्या खाल्ले, झोपली.
हा, मी एवढं नीट केलं.
मग ह्यांनी झोपायच्या रील काढायचं काय काम होतं का, संबंध होता का? आई तू अजून बी उपली ती, तिने एक तर एक माग सरकेल काय बघ.
तुम्ही काय नेमकं कसं बोलताय, तुमचं तुम्हाला मेळ आहे का?
आई आई सिरियस घेती काय बोलते मग मी सांग.
कोण?
तू ठेव बरं हातातलं खाली, मला बघवा ना तुझ्याकडलं. हे ठेव, हे ठेव खाली ठेव, हां ठेव खाली, सोड खाली सोड. हां हां सा सांडशील नाही मग उठ.
ए सांगते तिकडे.
आणि ती ती शेजारी सर तू चल, उपून दाखव कशी करते बघू. सर
कोण ही होय?
तुला शेंगदाण्यात कुठं करी मला त्यात.
आई सरक मागं सर तू, मला ही बघायचंय जमतंय किती.
ही उपनू का मी? ए गप्पा येतो मला.
गायत्री सोड ना म्हणतोय ते, झोपातून उठायचं दाखवायचं काहीतरी काम करताना उगा आपलं. चल तुझा डेमो बघायचं इकडे चल.
आली काय ना आमची सासूच आहे.
आई
हे शेंगदाणे
असं म्हणतात गायत्री, एक चांगला नवरा असेल ना तर सासूची काहीच गरज नाही.
आई तुला सांगतो, तू सकाळी उठले मला बघवत नाही सकाळी लगेच गार पाण्याचं भांडे गायला रातचे धुतलेले ते धुवाय
दाखवतो सासू म्हणून जाऊ.
कोण आई ना?
आई हा ते बघवत नाही मला ते.
हा
हो की हा तुला किती नावं ठेवीत असते ह्यांनी असे ड्रेस घालायचे. हा मग तो असतो ना
मामी त्यांचं काय ऐकू नका, ते काय पण सांगतात तुम्हाला.
आता हे काय पण कसं काय त्या दिवशी तू पुढाकार घेतला म्हणून हे शेंगा असते हे झाल्या फिरून झाल्या काय ती.
हा हा
आता उद्याच म्हणले असते आत्या मामी हाय तर शेंगदाणं.
हा मग म्हणले असते का नसते?
नाही हो, मी पुढाकार घेतला होता सकाळ सकाळ.
हं.
गायत्री गायत्री ते म्हणून दाखव काय ग. आत्या
त्या तुमची मोठी सून ताव नुसती पलंगाव बसत होती, मला जरा काम पडत.
हा होय आई
आहे ना ते डायलॉग आहे ना, त्या आत्याला असं करते आत्या, ऐका ना ते डायलॉग.
आत्या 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 तू इकडून हो, मी तिकडून होते तर मामीला.
तू विचार कर आई, तू फक्त एक उजव्या हाताला की एक डाव्या हाताला ती दोन्ही बगलात असे दाबेव एकदा.
अरे बघ ना, तेव्हा झोपल्या तीन वाजले तर उठून बसल्यात माझ्यापाशी येऊन.
अहो मी सेकंद भर सुद्धा झोपलेलं नाही.
सेकंदभर काय करत्यान, सेकंदभर मोबाईल ठेवला नाही त्यांनी हातातून खाली.
आताशी बाहेर आल्यात ना त्या, आताशी बाहेर आल्यात.
आ ते म्हणू शकता तुम्ही, ती म्हणू शकता.
हा
अहो मामी तुम्ही झोपल्या होत्या, आम्ही तिकडे सगळं फिरून आलो मोबाईल घेऊन जाऊन.
कळलं का, ऐकलं का? काय मागच्या वर्षी लय संक्रांतीला कशाला तरी तुझ्याबरोबर रील बनिला, आता काय झालं, आता काय झालं बघितलं का?
आता रील काढाय कोण नव्हतं.
कोणाचं?
हा अहो त्या बऱ्या आहेत तुमच्यापेक्षा, इतके तर कळचिट आहेत तुम्ही.
आई तू आज तो ते राहीन मला ती गायत्रीच्या हातात दे दे नाही दे नाही तो मला बघवत नाही म्हणलं ना तुला. अहं, अहं. दाखव एकदा उपनून दाखव काम
मामीला
बाई
असे टेस्टिंग करून येतो पुढं ना कोणी आणता नाही. ओके जमतंय नाही जमतंय, उपना येतंय का नाही येतंय, हवा फुकते का नाही, दुसरी कोण जाती,
ती शेंगदाणे जाते पुढं.
हो, किती
नाही हो,
दुसरी कोण म्हणजे निघते नाही निघते, फू फू करते फक्त.
मला असलं नाही येत.
हा
ए शेंगा
मी वर केलं असतं मग मी असं एक एक काढीते असं.
शेंगा जाते ते शेंगा.
ती जास्तीचं जजमेंट.
बरं आता ही किती दिवसात शेंगा फोडला तो?
आता तसलं नाही राहिलं.
कसलं
पुरी काय येतंय का बघायच्या आणि मग करून आणायच्या. पुरी फक्त लोकांना भेटणार चला बा येऊ द्या.
लग्न व्हायनात म्हणायचं तुला, पण आईचे हाल बघवत नाहीत रे.
हा कोणच्या आईचे?
ते तसं सांगा त्याचे हाल बघवत नव्हते. एक आणली होय.
म्हणजे आल्या सुना आल्यावर हाल बघवणार आधी बघ.
हा सुना आल्यामुळे हाल बघ ना आता, ही बघ ना.
नाही नाही चांगलेच ना.
हा
तुमचं काय खरं आहे
हा.
कोणाचं
तुमचं?
बघा
पैसे पैसे सकाळी बघितलं आई पप्या काहीतरी करायचं शंभर रुपये दे, आणि मी सोळाशे रुपये दिलेले कुठे ठेवले काय नको तू?
कोणी सोळाशे रुपये का दिले? बाराशे दिली, बाराशे.
आई काय खोटं बोलते तू?
ए मग को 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 बघितलं पाय माझा
हे आणलं करून
बघ की.
टेना केलाय चार टेना.
काय खरं नाही का रे, काय खरं नाही.
अहो हे किती होतं माहिती का आधी ही?
हा
ही आता किती बाराचं? बारा बारा सव्वा बारा
बारा सव्वा बारा
हा त्याचं काय?
बाराच आहे ती.
आई मला एक विचारायचंय, तुला काय करायचं एवढ्याच
लिहायचं काय करायचं मग?
लिहायचं अर्थ तू जर ती तसलं काय झालं, पाऊस झालं काय होतं,
काय नाही होत, काय नाही
चिखल्या.
चिखल्या झाले काय, हा मग हातात फितात बांधावं लागेल तुला बरंच अजून.
होत मला, मला नाही काय होत.
करा तुम्ही म्हणा फक्त आहे ना.
हातात नाही होत, हातात नाही. तू तुम्ही करा, मी नाही कटत.
अयो
अयो डायलॉग लय भारी. नाना पाहिजे ते नाना.
पप्या ही काय म्हणते, मी सोळाशे रुपये देऊन काय आणलंय, येऊन बघ ना. ही ही काय आणलंय, ही बघ काय. मग तू तर इकडे. ओके आला पकड्या परत. गाडी बघ, गाडी बघ आमची पुढं, गाडी मोडन म्हणा आमची.
कुणाची?
ए ए इकडे बघ ना, या कोणी घेऊन जातात काय कामाचं नाही तर.
म्हणजे रस्ता आली का?
मी काम करते त्या बसल्यात माझ्यापाशी
काय
तो म्हणे बसा बसा, तो तेवढंच म्हणतो बसा.
घेऊन.
बघा, तुम्ही काय सांगितलंय लग्न करण्यापूर्वी? आम्ही तुमच्या बहिणी सुखात ठेवू.
आणि हे बघितलं का मी काम करते त्यांनी माझ्यापाशी बसल्यात.
हा, मग उलट शेंगा फोडायला लावायचं काही कारण आहे का?
शेंगा फोडाय नाही उपनायला, आता त्या उगा बसल्यात येऊन, काय करायचं?
काय समज नाही उपणायचा, नसलं पटत तर माझ्या टायलीत बसवा.
कोण कुठं?
घरी नेईन बहिणी बहिणी.
घेऊन जा, घेऊन जा.
म्हणजे ह्या आम्हाला जर
त्यांना अख्खं कांदा वरून येणार, मग म्हणे चला आता
हा,
म्हणजे आ
घरी चहा प्यायला.
नाही, एक खेप घेऊन यायची कांद्याची, चला बरोबर आणून टाकून.
ते आई बेन बेन इतकी उठली तुला की म्हणली कुठं कुणाला घनश्याम ब्रेक दाबितोय की नाही दाबितोय?
देणार नाही, अडवायचा नाही रस्ता, रस्ता अडवायचा नाही, समन नाही तुमचा रस्ता अडवायचा.
अजिबात नाही अडविणार,
हा, अडवून दाखवा बरं, अंगावर घाल ना.
नाही अजिबात नाही.
बरं जाऊ का?
तुझं ट्रॅक्टर चालवणं बघून आहे ना एखादा रस्त्याला उभा असला पळून बाजूला होईल.
हा हा पप्या
अरे तिकडे वाजत तर मला ह्याला ह्याला मला वड वड इकडं मला ते अंगावर आणि माय ट्रॅक्टर
काय मी अंगाव नाही, मी ब्रेकच दाबायचं ठरवलं नव्हतं.
मग
म्हणलं चला असून या, जर उडावलं तर
जा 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 ना, परत थांबलंय आमचं बोलणं थांबलंय.
काय थांबलं?
मी आईने ऐकलं नाही, हे दोन पुरी ढकलून द्यायच्यात.
हो का, मी वाटो उभा आहे, मी आमच्या वाटो उभा आहे.
नाही अजिबात काय नाही
मला नाही समजायचं, काहीच प्रयत्न नाही तुमचा.
ना. थांब बाबा, मला काय करायची, अजिबात नाही.
हा, काय तुमचं काय संबंध आहे का?
अण्णा ते तिकडे आहेत का?
हा, मग आपला मी वाटो आहे.
बघा, अण्णा ते तिकडे आहेत का?
हा, कांदा नाही चला पुरून आपलं रातचं काटा आहे कांदा.
कांदा
हा, ही लई नसण्यावणी करते तुम्हाला.
हा जा घेऊन.
तिकडे दे गोडेगावला पाठवून, कोल्हापूरला लावून दे.
नाही पारगावला चाळीस रुपये घेऊन जाते.
एक महिना ट्रॅक्टर पडते तर फार्म ट्रक द्यायला पाहिजे मोठा.
हम्म.
किती पळवीन तो.